भाऊजी सौ सौ की माला नहीं, सासू की माला है वो.
अरे मी तेच म्हणतोय. आणि मुळात मला सासू पण नाहीये, म्हणून खूप सारे प्रॉब्लेम आहे. सौ सौ की मला.
इथं बसा, तुमची सासू मेली नाही, जिवंत आहे. इथं बसा.
इथे बसो इथे. Thank you, thank you मित्रा मंगेश, मला सुखरूप घरी सोडून दिल्याबद्दल धन्यवाद मित्रा.
भाऊजी मला धंदेच नाही, तुम्हाला सोडून देणे, आणून देणे, बस एवढंच काम उरलंय आता.
अरे नाराज कशाला होतोस मित्रा? एक काम कर, ही तू रिझवून टाक पूर्ण,
पूर्ण हे अर्धी आहे,
अर्धी पूर्ण रिझवून टाक.
हे घरी नेऊन पितो मी घरी.
Enjoy yourself at your home.
ताई येतो मी.
कशाला येत आहे? काम करा ना, इथेच बसा ना. जे अर्धी आहे तेही पोटात रिचवून टाका. काही चखना वखना पाहिजे तेही आणून देते. अरे तुमच्यासारखे चार पाच भाऊ जर माझ्या आयुष्यात आले ना, सत्यानाश माझ्या आयुष्याचा.
ए ताई, हे तुम्ही काय लावलंय? भाऊ आहे ना मी तुझा.
कोण तू आणि भाऊ? अरे तू भाऊ असताना तर माझ्या नवऱ्याला ना दारूच्या नादी लावलं नसतं. अरे भाऊ असाव तो यशवंत सारखा, तुझ्यासारखा नाही, कळलं ना?
ज्याचा करावा भला तो म्हणते माझाच करा. तुझा नवरा बार मध्ये पडला होता, लोक त्याला कुटत होते, तुझ्या नवऱ्याला घरी आणून दिलो.
शी.
याच्यानंतर तुझ्या घरी पाय ठेवणार नाही भाऊजी, याच्यानंतर तुमच्या घरी पाय ठेवणार नाही.
ठेवायचंच नाही, यायचंच नाही, यायचंच नाही, यायचंच नाही माझ्या घरी.
हो चाललो मी.
नाही. याला म्हणतात अखंड बेवडे.
अरे मंगेश, तुला जास्त झाली आहे. एक काम कर, एक काम कर,
मला जास्त नाही झाले, हे ताई जास्त बोलत आहे.
एक काम कर, मी तुला सोडून देऊ का?
हो हो, एक काम करा ना, तुम्ही यांना सोडा, हे तुम्हाला सोडते. रात्रभर इथं सोडा सारखे धंदे करा.
नको करा थोडा साडीचे धंदे, आपल्या घरीच करा. याच्यानंतर तुझ्या घरी पाय ठेवणार नाही.
ठेवायचंच नाही.
आणि तुझ्या कामवालीला सांगून ठेव, मी यायच्या आधी ही फरची व्यवस्थित पुसून वाळवून ठेवायची.
काय सांगू, काय सांगू? हा, अच्छा.
आता पडलो असतो तर तुटफुट झालो असतो.
हो हो, माझ्या कामालीला सांगते चांगलं एवढं मोठं सर्फ घेत टाकते पाण्यात आणि खुश मस्त.
काय तुझं
सर्फ नाही, हे आरशी टाकून पुसत जा म्हणा.
अरे बाबा, बेवड्याला काय सुचणार आहे ते सुचणार आहे.
चकडा पण टाका थोडासा चकडा.
बा आता तुमच्या घरी पाय नाही ठेवू शकत.
ठेवायचंच नाही.
तुझ्या नवऱ्याला कुठेच चांगला.
बघा, खबर झाली आहे, पडाल बघा.
अरे थांब ना. अरे सौसो की मला गेला.
काय सौसो की मला चालू आहे, काय चालू आहे सगळं?
कशाबद्दल बोलतेस?
दारू पिण्याबद्दल बोलतीये.
दारू, दारू पिणं चांगलं असतं.
हा दारू.
हाय प्रोफाईल सोसायटी मधली सगळी लोक, अगदी बाया सुद्धा दारू पितात. ही गोष्ट तूच मला शिकवलीस ना.
हो शिकवली होती, पण रोज रोज दारू प्या असं बोलली नव्हती. पार्टी आहे, फंक्शन आहे, एखाद्या दिवशी प्या ना. पण हे का रोज रोज लावलंय?
असं आहे का? मला वाटलं दारू पिणं जर एवढं चांगलं आहे तर मग एवढ्या चांगल्या गोष्टीचा उपभोग रोजच का घेऊ नये? बरं जाऊ दे, तू जेवलीस का?
नाही, वाट बघते तुमची, चला गिळून घ्या.
तोंड सांभाळून बोल बसशे. नवरा आहे मी तुझा. कोण?
नवरा चला, हल्ली सस्पेंड झालो असलो म्हणून काय झालं? Direct appointed police sub inspector आहे मी. गिळून घ्या काय म्हणतेस? तुला काय मी साप किंवा अजगर वाटलो का गिळून घ्यायला? हा, तुझ्या बापाच्या घरी राहायला आलो म्हणून तुझ्या घरातला कुत्रा वाटलो मी? भिकारी वाटलो तुला? तुला गिळून घ्या सांगते मला.
असं मी बोलले का तुम्हाला? पण आईचा पर्वत करायची सवय झाली आहे तुम्हाला. ठाणेदार आहे ठाणेदार, ठाणेदारांना शोभल असं कृत्य माणसाने केलं पाहिजे. शिवाय माझ्या पप्पांची खूप इज्जत आहे या गावात. कमीत कमी माझा विचार नको करा, पण माझ्या पप्पांचा तर विचार करा. काय म्हणतील गावचे लोक, बघा बघा त्याचा जावाई कसा दारू पिऊन पडलेला आहे.
वाह वाह मीना मॅडम वाह, बापाच्या इज्जतीची तुम्हाला एवढी काळजी आहे, मग मग थोडीशी काळजी माझ्या माझ्या आईची केली असतीस तर काय बिघडलं असतं तुझं? सांग ना, काय बिघडलं असतं तुझं? दोन दिवस इकडे बाहेर राहू शकत नव्हतीस? चला, माझ्या हाताखाली काम करणारे ते कर्मचारी माझ्या मागे गोष्टी करतात, टिंगल उडवतात, काय म्हणतात माहिती आहे? जो ठाणेदार स्वतःच्या पत्नीला संरक्षण देऊ शकत नाही, स्वतःच्या आईला लॉकअपमध्ये जाण्यापासून वाचवू शकत नाही, स्वतःच्या कुटुंबाचं रक्षण करू शकत नाही, साला तो ठाणेदार या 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 जनतेचं काय रक्षण करेल? मी डायरेक्ट
ओ तुम्ही जास्त पिले, उद्या बोलू आपण.
तू दोन जीवांची बाई आहेस, तू जेवून घे. त्याला मी आजची रात्र जेवलो नाही ना तर काही मरणार नाहीये. मला सांगते की जेवून घ्यायला.
ताई तू जा आतमध्ये जेवण करून घे. त्यांच्या पोटात कावळे ओरडले की आपोआप जेवतील. जा. हॅलो, काय आणि केव्हा घडलंय सगळं? काय बोलतोस? ठीक आहे, ठीक आहे, हा thank you, thank you. ताई,
काय झालं?
तुझा नवरा या गावात या घरात राहून आमची इज्जत धुळीला मिळवत आहे आणि हे मी अजिबात खपवून घेणार नाही.
यशवंत, भाऊजी नीट बोलायचं.
भाऊजी, अरे आज काय केलं तुझ्या नवऱ्याने माहिती आहे?
काय केलं?
बिअर बार मध्ये राडा केला, बाहेर गावच्या दोन गुंडांची मारहाण केली. अरे बरं झालं माझे मित्र वेळेत पोहोचले, नाहीतर चांगलं तोडलं असतं याला.
थोड्याशी औकात रे मला तोडण्याची. त्याला कोण माहिती लाल पैदा झालाय. या इन्स्पेक्टरची कॉलर तरी पकडून दाखवा म्हणा. हे बघ, हे अशी
अनिल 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 अनिल
भाऊजी कॉलर सोडा.
काय करशील तू?
ताई तुझ्या नवऱ्याला नीट समजावून सांग, नाहीतर
नाही तर काय करशील तू?
अनिल माझा ऐका,
भाऊजी कॉलर सोडा.
आवडत करशील तू मला?
अनिल माझा ऐका.
भाऊजी कॉलर. ताई,
मला ढकलून दिला, माझा अपमान करते.
आई, यशवंत, यशवंत, खूप त्रास होतोय.
ए मीरा, तुझ्या भावाने अपमान केलाय माझा. आता मी इथे एक क्षण थांबणार नाहीये.
नको, आपण नंतर बोलू.
तो ज्या अवस्थेत आहे त्या अवस्थेत चल माझ्याबरोबर.
शांत राहा.
तुला कुठे जायचं तू एकटा जा, माझी ताई कुठे येणार नाही. अरे दारूच्या नशेपायी स्वतःची काळजी नाही तुला, एखाद दिवशी माझ्या ताईचा जीव घेशील.
ए, ए, मला तुझशी बोलायचं नाहीये.
माझं
मला तुझशी बोलायचं नाहीये. मला तुझशी बोलायचंय.
आपण नंतर.
तो माझा ऐकणार आहेस की याच?
अहो, मला त्रास होतोय.
तू माझी बायको आहेस ना?
ऐका ना माझं.
माझी बायको आहेस का ह्याची?
काय बोललास? अरे लाज तरी वाटते का? अरे काय बोलतोय कळतंय का?
यशवंत, नंतर बोलूया.
ये मार, मार, ये.
बाबा, हे काय झालं? शांत. पाणी आणा,
मेलं बोल गेलं मेलं जाऊ गेलं.
पाणी आण लवकर.
चला, फेरवी कधी आहे?
काही नाही झालं बाप्पा, हात लावायचं नाही, दूर व्हायचं.
उद्या.
बाप्पा, पाणी घ्या बाप्पा. ऐका माझं.
कोणीतरी डॉक्टरला बोलवा रे.
बोलवा बाप्पा, बाप्पा.